ज्येष्ठ लेखक दि.बा.पाटील यांच्या बहुचर्चित वादळ या कादंबरीचं क्रमशः अभिवाचन. वाचक स्वर चंद्रकांत निकाडे. भाग पहिला. वादळ. दूरवरून आलेली धुळीनं भरलेली गाडीवाट. त्या गाडीवाटेला लागून एक पायवाट गंजीखान्याच्या दिशेनं सरळ मांगवाड्याच्या बाजूनं गावात घुसलेली. गाडीवाटेनं दोन पाय गावाच्या दिशेनं झपाट्यानं चालत होते. शरीर कृश झालेलं, अंगात बाराबंदी घातलेली. एका हातात धोतराचा सोगा धरलेला. डोक्याला जुना झालेला नारंगी फेटा. पायात खानदानीपणाची साक्ष देणारा परंतु जीर्ण झालेला जोडा. जोडा बळेच उचलला जात होता. अंगातील त्राण संपल्यासारखं भासत होतं. चालताना धाप लागत होती. वरून ऊन रखरखत होतं. आभाळात काळ्या पांढऱ्या ढगांची गर्दी होत चालली होती. त्यामुळं हवेतला उकाडा अधिकच वाढला होता. उन्हाच्या झळा अंगाला झोंबत होत्या. एकाएकी वारा वाहू लागला. त्या वाऱ्यापाठोपाठ गावाबाहेरच्या गंजीखान्याच्या दिशेनं एक धुळीचं वादळ स्वतःभोवतीच गरगर फिरत पालापाचोळा घेऊन उठलं. त्यानं जणू आपलं डोकं ढगात घुसवलं. बघता बघता वादळ वेगानं सरपटत त्या व्यक्तीच्या दिशेनं चालून गेलं. क्षणात ती व्यक्ती वादळात सापडली. डोक्यावरचा पटका उडाला. त्यांनी चलाखीनं त्याचा शेवट पकडून धरला. सर्व अंग धुळीनं माखलं. डोक्यावरही धूळ साचली. वादळ पुढं डोंगराच्या दिशेनं निघून गेलं. बाजूच्या झाडाखाली क्षणभराच्या विसाव्यासाठी त्या व्यक्तीनं बैठक मारली. वादळ डोंगराच्या कुशीत दूरवर जाऊन शांत झालं होतं. निसर्गानं निर्माण केलेलं वादळ मिटलं होतं. पण एकाएकी त्यांच्या मनात आपल्या गत आयुष्यातील आठवणींचं वादळ उठलं. त्याची आवर्तं उंच उंच जाऊ लागली. क्षणात संपूर्ण मनच विचारांच्या भयान वादळात सापडलं आणि त्यांच्या नजरेसमोर आठवणींचा पट उलगडत गेला. सुभानजी पाटील हे बापू पाटलांचे वडील वयस्कर झालेले. चेहरा सुरकुतलेला, केस व मिशा पिकलेल्या, अंगापिंडानं मजबूत व्यक्तिमत्व. गावात त्यांचा दबदबा होता. सुभानजींचा वाडा पिढ्यानपिढ्या ऐश्वर्यात नांदत असलेला, पण थाट साधाच होता. सुभानजी दयाळू वृत्तीचे, त्यामुळं वाड्यात सदैव गोरगरीब माणसांचा राबता असायचा.
गावात पैसा फारच दुर्मिळ होता. बलुतेदारी गुण्यागोविंदानं नांदत होती. संपूर्ण गावगाडा विशेषतः अन्नधान्यावरच चालायचा. गोऱ्यांच्या सत्तेनं आपले हातपाय भारतातल्या डोंगरकपारीतल्या खेड्यात पसरले आणि गावचे पाटील नाममात्र राहिले. सुभानजी पाटलांची पाटीलकीसुद्धा नाममात्रच होती. पूर्वीचा रुबाब संपला नव्हता. पाटील गावचा पोशिंदा म्हणूनच राहिला. कारण पिढ्यानपिढ्यांचे जनमनावर ठसलेले ते रिवाज होते. त्याच गावात इनामदार नावाचं आणखी एक व्यक्तिमत्त्व होतं. तगड्या घोड्यावर बसून हिरोजी इनामदार दहा कोसात फिरायचे. अंगापिंडानं हिरोजी निम्म्या वयाचे होते. नुकतेच त्यांचे वडील दौलतराव वयाची शंभरी ओलांडून वारले होते. त्यामुळं संपूर्ण सावकारीच्या कारभाराची सूत्रे हिरोजीकडं आली होती. सुभानजी पाटील गावातील वयस्कर पाटील होते. ते हिरोजीपेक्षा वयानं खूपच प्रौढ होते. त्यामुळं हिरोजी त्यांच्याशी अदबीनं वागायचा. सावकारीचा धंदा पिढीजात असल्यामुळं नडलेला माणूस त्यांच्या दारात मुजरा घालायचा. हिरोजी सांगतील त्या व्याजानं माणसं कर्ज घ्यायची. कर्जाची फेड धान्यातच व्हायची. त्यामुळं सुगीच्या दिवसात हिरोजीच्या वाड्यातील धान्याची पेवं भरून जायची. पंचक्रोशीत सावकारकीमुळं त्याचा दबदबा होता. गजापूर तर तो कसाही भरडून काढायचा, पण तो पाटलांना सांभाळून असायचा. त्यामुळं दोघांचे संबंध सलोख्याचे होते. दोघांच्या विचारानं गावगाडा चालायचा. असा गाव गुण्यागोविंदानं नांदत होता. एक वर्षी निसर्गाची चक्रं उलटी फिरली. मृग निघाला पण कोरडाच गेला. मृगापाठीमागून पावसाची सर्व नक्षत्रं आली आणि कोरडीच गेली. एकही नक्षत्र बरसलं नाही. हत्तीच्या आकाराचे कितीतरी काळे ढग आभाळातून पळाले, पण एकही गरजला नाही की बरसला नाही. शेतकरी फक्त वर कोरड्या आभाळाकडं पाहतच राहिला. त्यानं इंद्राची करुणा भाकली, गावातील सर्व देव पाण्यात बुडवले, रस्त्याने गाढवांची वाजत गाजत मिरवणूक काढली, तरी पण पाऊस काही पडला नाही. उलट आषाढाचं प्रखर ऊनच आपल्या दुप्पट तेजानं धरणी भाजून काढत राहिलं. बाबू धनगराच्या अंगात बिरोबा आला. त्याची भाकणूक झाली. पाऊस पडेल म्हणून बाबू बोलला. वेडी माणसं आशेवर राहिली. तीही आशा फोलच ठरली. माणसं किती दिवस आशेवर जगणार होती? जगण्याच्या आशा संपत चालल्या. जनावरांच्या पाण्याचं गावतळं आटत चाललं. गावातील आडाचं पाणी उतरू लागलं.
याहीपेक्षा भयाण प्रश्न उभा राहिला दोन वेळच्या अन्नाचा. गुरांचा चारा भरपूर होता, कारण अजून गंजीखाना एक वर्ष पुरेल इतका होता. घराघरातलं धान्य संपलं. माणसं हवालदिल झाली. हिरोजी इनामदाराच्या दारात कर्जासाठी कैक हात पसरले. पण सोप्यातल्या बैठकीवरूनच इनामदार खेकसत होते आणि म्हणत होते, अजून पाठीमागचंच कर्ज दिलं नाहीसा. निदान व्याज तरी द्यायचं होतं. पहिलं भागल्याशिवाय एक दमडी बी मिळणार नाही पुन्हा. आणि असल्या दिवसात कुणाला कर्ज बी मिळायचं नाही. हेच वाक्य हिरोजी प्रत्येकाला सुनवत होता. कारण कर्ज मागणारे बरेचसे मागचेच देणेकरी होते. एक दिवस सकाळी सकाळीच सुभानजी पाटलांच्या वाड्यासमोर गावातली माणसं जमली. कालवा सुरू झाला. माणसांनी जगण्यासाठी हात पसरले. पाटील, काहीतरी द्या म्हणून करुणा भाकली. धनी, तुम्हीच आमचं पोशिंदा म्हणून बलुतेदारांनी लोटांगण घातलं. दुःखानं पाटलांचं काळीज फाटलं. त्यांचे डोळे पाणावले. ते सद्गदित झाले. निसर्गानंच पाठ फिरवली होती. देव कानावर हात ठेवून होते. मग बिचारी माणसं दाद मागणार कोणाकडं? एकाएकी पाटलांना पाझर फुटला. सोप्यात बापू उभा होता. बापूकडं वळून त्यांनी बापूला हुकूम केला आणि म्हणाले, आत्ताच्या आत्ता धान्याची टोपली फोडा आणि असल तेवढं धान्य वाटून टाका. क्षणात माणसांचा गलबला थांबला. माणसं अवाक झाली. शांतता झाली. बापू त्यांच्या तोंडाकडं बघत राहिला. पाटील परत बोलले, अरे बघताय काय? आटपा नाव का? गड्यांची धावाधाव झाली. वाड्यातली धान्याची टोपली फुटली. त्यांची तोंडं उघडली आणि त्यातलं धान्य जोत्यावर उभा राहून पाटलांनी साऱ्या गावाला वाटून टाकलं. तरी पण अनेक जण रिकाम्या हातानेच परत फिरले. त्यांना उद्या या म्हणून पाटील बोलले. माणसे निघून गेली आणि सुभानजी पाटलांना अशांत ठेवून वाडा शांत झाला. पाटील दिवसभर अस्वस्थ झाले. दुसऱ्या दिवशी येणाऱ्या माणसांना द्यायला त्यांच्याजवळ आता धान्य नव्हतं, म्हणून त्यांना उद्याची चिंता पडली. संध्याकाळ झाली. अंधार वाढू लागला. पाटील बेचैन झाले. स्वतःच्या विचारात गढून गेले. सोप्यात अंधार होता. माजघरातल्या देव्हाऱ्यापुढं समया उजळल्या. जानकीबाई सोप्यात कंदील ठेवून गेल्या. गोठ्यात गुरांच्या गळ्यातील घंटा किणकिणत होत्या. गडी माणसं वैरणकाडी करत होती. इतक्यात आतून जेवायला उठा म्हणून हाक आली आणि विचारांच्या तंद्रीतून पाटील भानावर आले. जेवायला म्हणून ते उठले व माजघरातून स्वयंपाकघरात गेले. हातपाय धुवून पाटाजवळ आले. जानकीनं त्यांच्यापुढं जेवणाचं ताट मांडलं. अस्वस्थपणे त्यांनी जेवण उरकलं.
धोतराच्या सोग्याला हात पुसत पाटावरून उठत ते जानकीला म्हणाले, बाहेर जाऊन येतो. निकडीचं काम हाय. येळ झाला तर वाट बघू नका. असं म्हणून ते सोप्यात आले. खुंटाळावरचा पटका डोक्यावर ठेवला. पायात जोडा चढवला. खालच्या सोप्यात शिवा बेरड बसला होता. त्याला चल म्हणत अंधारातच ते वाड्यातून बाहेर पडले. पाटील सरळ हिरोजी इनामदारांच्या वाड्यावर आले. वाड्यात घुसताच जेवण करून पोटावर हात फिरवत बाहेर आलेले इनामदार बारीक डोळे करून बोलले, कोण? आबा पाटील? बरी वाट चुकलात. का येणं केलं? या या, बसा की. असं म्हणत इनामदारांनी पाटलांना लोडाजवळ नेलं आणि लोडाला टेकून बसवलं. लोडाला टेकून पाटील बसत बसतच बोलले, सावकार, एक काम जरुरीचं हाय, पण तुमच्या हातनं होईल का न्हाय ती शंका हाय. बघा झालं तर होण्यासारखंच हाय, पण तुमच्या मर्जीवरच हाय. त्यावर इनामदार पाटलांकडे रोखून पाहत बोलले, आम्हाला समजलं, तुम्ही सगळ्या गावाचा पोशिंदा झाला म्हणून तुम्ही सावकारकी तर काढली नाही नव्हं? छा छा, असं कसं करीन? आमच्या दहा पिढ्यात बी जमलं नाही आणि पुढं बी जमणार नाही, असं पाटील बोलले. बरं, काम बोला, असं इनामदार म्हणाले आणि आतून गड्याला दूध आणायला सांगितलं. पाटील मनाचा हिय्या करून म्हणाले, सावकार, गावात यंदा दुष्काळ पडलाय. माणसाला खायला आण मिळेना झाले. त्यासाठनं म्या घरातलं समदं धान्य वाटलं, पण गावच्या तोंडाला ते पुरलं नाही. तेव्हा तुमच्याकडं हेच मागणं की तुम्ही तुम्हाजवळचं धान्य द्यावं. पाहिजेल तर गावाला मी जामीन राहीन, पण नाही म्हणू नका. यावर इनामदार बराच वेळ संचित झाले. काय सांगावं त्याचा विचार करू लागले. डोकं खाजवून म्हणाले, आबा, त्याचं काय हाय, आमचा धंदा पडला सावकारकीचा. तुमच्यासारखं धान्य द्यायचं मला जमायचं नाही. निदान त्याला काहीतरी घाणवट ठेवायला पाहिजे का नाही? सुभानजी पाटील भावनेच्या भरात बोलून गेले, घाणवट पाहिजेल नव्हं, मग माझं समदं रान देतो की लिहून. थोडा वेळ शांततेत गेला. इनामदार स्वतःशीच चुळबुळले आणि दम खाऊन बोलले, आबा, तुम्ही म्हणताय तसं करूया, पण रान तुम्हीच खावा. मला फकस्त कागद करून द्या आणि वर्षाला व्याजासकट गावाकडनं वसूल करून तुम्हीच हप्ता भागवा म्हणजे झालं. बाकी माझं काय बी म्हणणं नाही. मी तुमच्या शब्दाबाहेर नाही.
यावर उतावळेपणानं पाटील या गोष्टीला तयार झाले. इनामदारांनी कपाटातून स्टॅम्प काढला आणि त्यावर गडबडीनं पाटलांच्या डाव्या हाताचा अंगठा उठवून घेतला. दारातील धान्याची पेवं पाटलांच्या हवाली केली. आनंदानं पाटील इनामदाराच्या हातात हात देऊन उठले व अंधारातच शिवा बेरडाबरोबर वाड्याबाहेर पडले. ज्येष्ठ लेखक दि.बा. पाटील यांच्या बहुचर्चित वादळ या कादंबरीच्या अभिवाचनाचा पहिला भाग समाप्त. धन्यवाद. ऐका, इतरांना शेअर करा आणि पुढील भाग आपणापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.